आणि हे बघा, आपण आता रूम्सकडे चाललोय. यांच्या रूम्स अशा 7 स्वरांमध्ये, याच्यामध्ये कॅटेगरी आहे प्रेसिडेन्शियल, एक्झिक्युटिव्ह आणि डिलक्स. तर आपण प्रेसिडेन्शियल नाही घेतलेलं आहे, आपण एक्झिक्युटिव्ह घेतलेले आहे. हे प्रेसिडेन्शियल रूम्स आहे. या बीच साईडच्या रूम आणि बीचच्या सेकंड साईड जी आहे ती एक्झिक्युटिव्हची आणि थर्ड साईड जी आहे ती डिलक्सची. तर असं बघू शकता तुम्ही, एकदम छान असं वॉकवे येते पुन्हा झाडांमधनं.
यांनी नावं कसे दिलेले आहेत, प ध नि सा ताल सुरांवरती दिलेले आहेत त्यांनी.
असे नावं दिलेले आहे, सा रे ग म प ध नि सा, असे ताल आणि लयमध्ये त्यांनी त्या कॉटेजेसचे नावं दिलेले आहेत. हे सगळे वुडन कॉटेजेस आहे, बघू शकता तुम्ही. इकडे मस्त कोकणाचा फील येते बघा, वुडन कॉटेजेस, नारळाची झाडं, इकडे मागे बीच आहे, ह्याच्या मागे मस्त मस्त ग्रीन एरिया आहे छान पैकी.
यांनी सांगितले पण आहे बघ, इथे shower area, snack, sunbath, party lawn.
sunbath deck आहे इकडे, shower area, sharks, sunbath deck, party lawn, play area, camp fire area, restaurant, exit. हे बघा इकडे बीच आहे आणि इकडे आपली रूम आहे. इकडे तुम्ही बघू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, बघा किती छान बीच आहे. तिथं छोटं कारंजा पण लावलाय त्यांनी. बघा आतमध्ये खूपच मस्त थंड वाटतंय. आता आपल्या ह्या इथं आपलं कॉटेज दाखवू तुम्हाला, रूम टूर देतो चांगली.
चला आता रूम टूर देतो तुम्हाला कॉटेजची. बघा इथं लय लिहिलेले, फॅमिली रूम लय. आपली रूम कोणती आहे? ध प ध नि सा ध आहे आपली.
हो.
हा ते असे ही आपली कॉटेज आहे, वुडन कॉटेज.
या हे बघा किती मस्त कॉटेज रूम आहे, एकदम मस्त वुडन रूम आहे,
याची कडी पण बघा कशी वुडन कडी याची, लाईट्स लावले त्याचे, वुडन कडी.
सगळं वुडन आहे.
मस्त टॉयलेट आहे, मोठी टॉयलेट आहे, प्रशस्त टॉयलेट आहे याची. हे बघा,
बाहेरचा व्ह्यू पण बघा किती छान आहे.
वा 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 वा, सगळे ग्रीनरीच ग्रीनरी इकडे बघा. वा वा वा, very good very good.
आणि इथं खूप माकडे आहेत, छोटे छोटे पण आहेत, मोठे पण, त्याच्यामुळे त्यांनी आधीच लिहून ठेवलेलं आहे.
Be aware of monkeys kindly. सगळे खिडकी आणि डोर बंद ठेवा म्हणता येते, कारण की इथले मंकी मिस्चिवियस असं सांगता येते.
हे बघा इथं त्यांनी आपल्याला सामान ठेवायला जागा दिलेली आहे, ड्रॉवर्स आहे. हे फ्रीज पण आहे. काहीच नाही या फ्रीज मध्ये, पण आपण आणू काही ठेवायला त्याच्यामध्ये.
<laughs>
पाणी, केटल, चहा बनवायचे सगळं सामान आहे.
पाणी केटल आहे, चहासाठी कप आहे, चहाचं सामान आहे. पोरांचं टेन्शन नाही, तर टेन्शनच नाही आहे. कार्टून वगैरे आहे म्हणून आता काय जय आणि सोमचं काही चिंताच नाही. मस्त जय आणि सोम येऊन पडलेले आहेत. हाय,
इथं आपल्यासोबत छोटे मुलं आहेत तर आपण एक्स्ट्रा बेड,
एक्स्ट्रा बेड आहे. हा बेड असा ओपन होतो, याच्यातून ओपन होतो हा बेड.
संध्याकाळी त्याला मॅट्रेस वगैरे टाकून देतो ते. इथे आपल्याला सामान ठेवायला भरपूर जागा आहे.
ओके, टेबल आहे, इंटरकॉम आहे.
आता छान एक
अजून एक सरप्राईज आहे. हे बघा इथे कडी कोंडे कसे आहेत मित्रांनो, फळीचे लाकडी कडी कोंडे.
पूर्ण लाकडी, सगळं लाकडी. वा, इथे बघा
अरे वा वा, इकडं काय सिटिंग एरिया रूमचा स्पेशल वेगळा, बाहेर आउटडोअर सिटिंग एरिया रूमसाठी. इकडे दोन चेअर्स ठेवलेले आहे आणि मस्त असं ग्रीन आहे पूर्ण इकडे मित्रांनो. खूप छान रूम्स आहे इकडे. या रिसॉर्टचं नाव आहे ट्रँक्विल रिसॉर्ट. अगदी बीचवर आहे, एकदम बीचवर, काहीच टेन्शन नाही. रिसॉर्टच्या बाहेर पडलं की बीचच आहे, गाडी काढायची गरज नाही, काय नाही.
ट्रँक्विलचं नाव निवांत.
ट्रँक्विल म्हणजे निवांत, विदाऊट डिस्टर्बन्स. इथे जास्त मोबाईलला कव्हरेज पण नाही आहे, काहीच टेन्शन नाही. मस्त रूम आहे, थंड रूम आहे, AC चालू आहे, फॅन आहे, एव्हरीथिंग is okay.
चला आता आपण प्रतीक्षाच्या घरी जाऊ, म्हणजे प्रतीक्षाच्या कॉटेजवर जाऊ, बघू. वाव, ही रेवा कुठे चालली? स्विमिंग ड्रेस घालून कुठे चालली आहे? ओहो, स्विमिंगला चालले, टर्टल फेस्टिवल बघायला चालले. बाय कर, बाय. हे पहा, प नावाची रूम आहे आणि हे एक्झिक्युटिव्ह आहे बघा. वा, यांची पण रूम ऑलमोस्ट आपल्यासारखीच आहे.
Hi, you want this?
हो, प्रतीक्षा दीदी आपल्याला चहा बनवते. प्रतीक्षा ताई,
बनवू का?
येस,
कॉफी प्यायची की चहा?
जे तुम्ही आम्हाला स्वखुशीने देताल ते.
ठीक आहे, आपण चहा करूया.
ओके ओके.
मित्रांनो आता आम्ही आपण कॉटेजमधनं निघालोय. हे आपलं कॉटेज आहे, कॉटेजमधनं निघालोय. आता आपण इथं रिसॉर्टलाच लागून समुद्र किनारा आहे, त्या बीचवर चाललोय आपण आता.
हे बघा, चिल्लर पार्टीने सगळे गेम्स घेऊन टाकले. काय काय गेम्स आहे तुमच्याकडे दाखवा.
Bat ball,
आमच्याकडे आहे स्पंज बॉल,
बॅट आहे, ट्रक आहे, जे इकडं स्पंज बॉल आहे,
football, bat.
Tennis ball कुठे? हा, टेनिस बॉल आणि सॉफ्ट फुटबॉल आणि बॅट आणि ट्रक पण आहे.
टेनिस बॉल आहे आमच्याकडे, ते फुटबॉल आहे प्लास्टिक आणि बॅट आहे. हे ट्रक पण आहे इकडं, ट्रक दाखव तुझा. तिथं आता माती भरणार आहे तो मस्त बीचवर. हा तुझा बॉल हे बघ, सॉफ्ट बॉल,
मी क्रिकेट फेकणार आहे
रेवाचा सॉफ्ट
स्माइलीचा
बॉल पाण्यामध्ये.
बॉल.
स्माइली बॉल. असं सगळं तयारीने आम्ही चाललो आता बीचवर खेळायला.
इकडं माझ्याकडे काय?